नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज एक नवीन माहिती घेऊन आम्ही आलो आहोत. आज तुम्हाला समजणार आहे की कोणत्या महिन्यात सर्वात बुद्धिमान मुलं जन्माला येतात आणि खरंच नैसर्गिकरित्या जन्मलेली मुलांची बुद्धिमत्ता जास्त असते का? प्रत्येक पालकांनी ही माहिती जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या पाल्यांच्या भवितव्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का सर्वात बुद्धिमान मुलं कोणत्या महिन्यात जन्माला येतात? मित्र आणि मैत्रिणींनो, चला तर जास्त वेळ न घालवता आजच्या या माहितीपूर्ण व्हिडिओला सुरुवात करूयात. एका संशोधनादरम्यान फेब्रुवारी महिन्यात जन्माला आलेली मुलं अधिक बुद्धिमान असल्याचं समोर आलं आहे. फेब्रुवारी महिन्यात जन्मलेली मुलं आपल्या कल्पनाशक्तीच्या बळावर लोकांमध्ये खास ओळख निर्माण करतात. हे लोक कोणत्याही समस्येवर मार्ग काढण्यात हुशार असतात. हा शोध 21,000 मुलांवर जवळपास 7 वर्षापर्यंत करण्यात आला होता. या संशोधनानुसार फेब्रुवारी महिन्यात जन्मलेल्या मुलांमध्ये तणावाचं प्रमाण कमी असल्याचं पाहायला मिळतं. या मुलांमध्ये चिडचिडेपणाही कमी असतो. परंतु हे लोक कोणत्याही गोष्टीत लगेच मनाला लावून घेतात. संशोधनकर्त्यांच्या मते फेब्रुवारीमध्ये जन्मलेले लोक हटके व्यवसाय निवडण्यावर विश्वास ठेवतात. या महिन्यातील अधिकतर लोक कलाकार किंवा पोलीस सेवेत जाणं पसंत करतात. न्यूझीलंडमध्ये संशोधकांनी 4 ते 5 वयोगटातील मुलांवर संशोधन केले. यात मुलांचे विचार, स्वभाव, एकाग्रता, उधळपट्टी, मैत्री करण्याची कला याबाबत विश्लेषण करण्यात आलं होतं. या महिन्यात जन्मलेली मुलं व्यावहारिकदृष्ट्या अधिक उत्तम असल्याचं आढळून आलं. यापूर्वी येल विद्यापीठातील संशोधकांनी त्यांच्या नव्या संशोधनात नैसर्गिकरित्या जन्मलेली मुलं ऑपरेशनद्वारे जन्मलेल्या मुलांच्या तुलनेत अधिक बुद्धिमान असल्याचा दावा केला आहे. या रिपोर्टनुसार महिला नैसर्गिकरित्या मुलांना जन्म देतात त्यावेळी त्यांच्यात एक विशेष प्रोटीनचा स्तर अधिक असल्याचं आढळतं. यामुळे मुलांच्या बुद्धिमत्तेत वाढ होते. नैसर्गिकरित्या जन्मलेल्या मुलांमध्ये UCP2 प्रोटीनचा उच्च स्तर त्यांची बुद्धिमत्ता वाढवण्यासाठी उपयुक्त ठरतं. IQ वाढवण्यासाठी हे महत्त्वपूर्ण तत्व आहे. या अभ्यासाचा निकाल PLOS ONE या जर्नलमध्ये प्रसिद्ध करण्यात आला होता. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, तुमच्या बाळाचा जन्म कोणत्या महिन्यात झाला तेही मला नक्की सांगा. त्याचबरोबर आपल्या मित्रपरिवारात नक्की शेअर करा. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.